नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने निर्णय घेतला आहे की ऑक्टोबर महिन्याचे वेतन आणि पेन्शन दिवाळी सणाच्या आधीच दिले जाणार आहे. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, होय, दिवाळीपूर्वीच पगार आणि पेन्शन खात्यात जमा होणार असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. साधारणपणे प्रत्येक महिन्याचा पगार आणि पेन्शन महिन्याच्या शेवटी दिला जातो. मात्र यंदा दिवाळी सण लक्षात घेऊन सरकारने हा विशेष निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. वित्त विभागाने याबाबतचे आदेश जारी केले असून सर्व शासकीय कार्यालयांना आणि खात्यांना वेतन व पेन्शन वेळेपूर्वी वितरित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. दिवाळीच्या काळात खरेदी, घरगुती तयारी आणि सणासुदीचे खर्च लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाचं स्वागत कर्मचारी संघटनांकडून आणि निवृत्त अधिकारी संघटनांकडून मोठ्या प्रमाणावर होत आहे. अनेकांनी सरकारचे आभार मानले आहे. कर्मचारी म्हणत आहे, दिवाळीपूर्वी पगार मिळाल्याने घरातल्या सगळ्यांना आनंद भेटतोय. तर पेन्शनधारक म्हणत आहे, आता नातवंडांसाठी भेटवस्तू आणि गोडधोड घ्यायला वेळेवर पैसे मिळाले, हीच खरी दिवाळी. मित्रांनो, सरकारचा उद्देश स्पष्ट आहे, कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना अधिक आर्थिक सुसहायता मिळावी आणि त्यांनी सण उत्साहात साजरा करावा. दिवाळीपूर्वी निधी उपलब्ध झाल्याने बाजारपेठेलाही चालना मिळेल, असेही अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. एकंदरीत सरकारचा हा निर्णय दिलासादायक आणि स्वागतार्ह ठरला आहे. दिवाळीपूर्वी वेतन आणि पेन्शन मिळाल्याने राज्यातील लाखो कुटुंबांमध्ये आनंद आणि समाधानाचे वातावरण आहे. कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांची हीच खरी दिवाळीची भेट आहे. तर आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या आगाऊ शुभेच्छा व्हिडिओच्या माध्यमातून देतोय आणि पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.